SS news चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. SS न्यूजच्या बातम्या पहा आपल्या मोबाईलवर. नमस्कार, मी शिल्पा बाविस्कर. SS news मध्ये आपलं स्वागत आहे. चला तर मग जाणून घेऊयात आजच्या महत्त्वाच्या बातम्या.
उत्तर प्रदेशातील दहशतवाद विरोधी पथकाने बदलापूर शहरात सोमवारी एक मोठी कारवाई करत कथित संघटनेशी संबंध असल्याच्या संशयावरून एका डॉक्टरला ताब्यात घेतले आहे. ही कारवाई स्थानिक पोलिसांच्या मदतीने गुप्त पद्धतीने पार पडली. पोलीस सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार अटक करण्यात आलेल्या तरुणाचे नाव ओसामा शेख असून तो बदलापूर पश्चिमेकडील स्पंदन हॉस्पिटल या रुग्णालयात डॉक्टर म्हणून कार्यरत होता. उत्तर प्रदेशमध्ये सुरू असलेल्या एका संवेदनशील प्रकरणातील आरोपींना ओसामाने ऑनलाईन मार्गदर्शन केल्याचे तपासात उघड झाले. या कारवाईसाठी उत्तर प्रदेशच्या पथकाने ठाणे परिमंडळ 4चे पोलीस उपायुक्त सचिन गोरे यांच्या मदतीने स्थानिक पोलिसांशी समन्वय साधला होता. या कारवाई दरम्यान काही महत्त्वाचे पुरावे हाती लागल्याची माहिती देखील सूत्रांनी दिली आहे. ओसामा याला उल्हासनगरातील चोपडा कोर्टात हजर केले असता न्यायालयाने त्याला 8 तारखेपर्यंत पोलीस कस्टडी सुनावली आहे. सदरची कारवाई उत्तर प्रदेश एटीएसचे पोलीस उपअधीक्षक सुशील सिंह यांच्या पथकाने केली आहे.
SS news चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. SS न्यूजच्या बातम्या पहा आपल्या मोबाईलवर.